नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता पदवी आणि पदव्युत्तर शिक्षकांना शिक्षण घेताना प्रशिक्षणाची संधी विविध शासकीय, निमशासकीय संस्था आणि कंपन्यांमध्ये मिळणार आहे. यासाठी ऑन जॉब ट्रेनिंग आणि अंतर्वासिता अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. त्याचा फायदा रोजगारक्षम पिढी घडवण्यास होणार असल्याचं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी केलं. शनिवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील प्लेसमेंट सेल विभाग यांच्यातर्फे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली फॅकल्टी कॅपॅसिटी बिल्डिंग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. प्रकुलगुरू दामा म्हणाले, शैक्षणिक धोरणाची नवीन अंमलबजावणी सुरू झाली असून अभ्यासक्रमातही बदल झालेत. मनीषा पाटील म्हणाल्या, विविध उद्योग कंपन्यांना कुशल मनुष्यबळाची गरज असते. आता नवीन शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाची व्यवस्था केल्यानं निश्चितच कंपन्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. यावेळी डॉक्टर दीपक ननवरे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास अतुल बक्षी, किरण भिसे उपस्थित होते. याचं सूत्रसंचालन डॉक्टर रोहिणी शिवशरण, आभार डॉक्टर श्रीराम राऊत यांनी केले.